veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
चांदूर रेल्वे तालुक्यातील ग्रामपंचायत धानोरा म्हाली येथे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नातून एक कोटी रुपयांच्या विकास कामांचे डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या उपस्थितीत गावातील ज्येष्ठ नागरिक, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकऱ्यांच्या हस्ते भूमिपूजन व लोकार्पण संपन्न झालं आहे. यामध्ये भोई समाज बांधवांकरिता सभागृह बांधकाम किंमत वीस लक्ष रुपये, रामेश्वर महाराज सभागृह बांधकाम करणे किंमत पंधरा लक्ष रुपये, मौजा धानोरा म्हाली येथे अभय इंगळे ते मनीष मारबदे यांच्या शेतापर्यंत पांदन रस्ता बांधकाम करणे, राजेशभाऊ आरेकार ते राम रमेशराव भू भभूतकर यांच्या शेतापर्यंत पांदन रस्ता बांधकाम करणे, धानोरा म्हाली ते मांजरखेड पांदन रस्ता बांधकाम करणे समावेश आहे. चांदूर रेल्वे तालुक्यातील ग्रामपंचायत धानोरा म्हाली येथे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या प्रयत्नातून एक कोटी रुपयांच्या विकास कामांचं डॉक्टर अर्चना अडसड रोठे अक्का यांच्या उपस्थितीत गावातील ज्येष्ठ नागरिक, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व गावकऱ्यांच्या हस्ते भूमिपूजन व लोकार्पण संपन्न झाले. यावेळी शेतकरी बांधव, ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी व मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.